पाच ते सात वाजवाल तुम्ही.
मस्त माझे मोदक बनवून झालेले आहेत आता आणि आता हा सगळा पसारा उरकायचा आहे.
हाय गाईज, आता आम्ही निघालोय दात हा, आता आम्ही निघालोय दातुलीला.
कालोखात तुला दिसत नाहीये.
हा, माझं बाहेर येते ही रही मी. आता आम्ही चाललो दातुलीला. हम्म, हा, गणपतीला विसरली जरा. तर आम्ही गिफ्ट पॅक केलं ते आता मम्मीकडे आहे ना. आता आम्ही जातो गाडीत बसायला. हे काय आम्ही पाड्यांवर पायऱ्यांवर. ओके, आता तुम्हाला मी गाडीत बसल्यावर भेटते. बाय. बापरे बाप, आठ चिड्या.
आता इथे सगळ्यांना प्रश्न पडला असेल की गणपतीत हा गिफ्ट का? तर मामा दरवर्षी शालेय वस्तू द्यायला सांगतो.
काढला.
अ,
तुमचा मेंबर नाही चित्रवहिनी.
तो तर महामंत्री आहे.
ही आमची सगळी जुगारी गँग.
थांब थांब थांब. बॅक. आयला आम्हाला गेम नाही देत पण. टाका घे, टाका खा.
दादा का बर्थडे नहीं है. ही बाई ब्लॉग मध्ये यायला मागे राहिले मुद्दा म्हणून. तू बाहेर ये. ए तू निघ निघ तिथून.
मामाच्या बड्डेची तयारी, बड्डे सेलिब्रेशन.
ए ये ग ये.
ही आमची कोळ्याची आई आहे, जी आरती करते ती, म्हणजे मामाची आई.
दादा आरतीन पैसे टाक, पैसे टाक आरतीन.
आम्हाला. आम्हाला खालतीला जाईना.
ए नीट बस ना.
हा बाबू.
पांडे चांगलं बोलायचं.
बारकीवाली तुम्हाला द्यायची ना, बारकीवाली तुम्हाला द्यायची.
आता ही आहे ती सोनारपाड्याची आई आहे, म्हणजे मामाची सासूबाई.
या वाकरतन बाजूला उभे राहून. वॉक.
अरे निकिता, बोल ना असा काहीतरी निकिता.
काय बोलू सांग तू, तू बोल ना.
आमचा यो यो आहे, आमचा तो त्या असं बोल ना काहीतरी.
मम्मी, मला केक खाना तू.
मी नाही आणणार.
मला केक खाना.
नाही आणणार.
नाही.
नाही नाही.
मी आली झोपायला बाबा.
भरून दे ना.
आता तुम्ही पिपरता आता.
ये तुम्ही ना, लय पहिला.
ए माझ्या बहिणीचा डाव लाव. नाही नाही, नको, मी लावते.
आम्हाला झोपा काही येत नाही. आम्ही प्रॅक्टिस चालू आहे.
हे बघू नका रांगेत. चित्रा.
ती हसतो बघ. ये ये. ती बघ हाय करते.
हॅलो.
ए बाई, हाय तर कर. आवाज बसलेला अशा प्रकारे तिचा.
या जेवायला. जास्त जिंकले म्हणून तिचा आवाज बसले.
ए बाई, हिचं घे, या काकींचं घे.
मी आता काम करते. पहिले मी काम करते आणि मग मी जेव जेवायला बसते.
अश्विनी म्हात्रे, तिने खीर बनवली आहे. तिच्या खीरचा या जगात तर नाही पण दातिवलीत तरी एक नंबर आहे.
लाभ घ्या.
ही अश्विनी म्हात्रे, हिने खीर बनवली ही वाली.
खीर बनवली बनवली आहे आणि ही तिची मुलगी अविका.
आणि हेच तिची माणसं ती खाऊन जाणार आणि नंतर शिव्या देणार मला.
The next day.
तो आमचा सिक्रेट आहे. दिवालीन दिवालीन दादा.
राम राम.
सत्ते.
सामानालाच पाठवतात आम्ही सामान.
सोळा करोड डोल्यान बघायचा ना जीव सोळा. बाकी आम्ही आहोत.
बाबा बाबा नरेश आवरा पाहिजे.
अरे नाही, ती पहिला असं एक्सेप्ट करेल.
अंगठ्या बनवल्या ना सगळे.
पाच पाच रुपयावाले ट्रेन मधले अन्न घाल यांची.
नरकान जाशील नरकान यांना.
ए ए रवीना, आम्ही नाही घेणार आहोत काही. आम्ही काही भांडणार नाही, आम्ही काही नाही करणार. आम्ही काही घेणार नाही, टेन्शन नको घेऊ. ए, पण नाही कशाला इमानदारी प्रत्येक जण येतो, मग कशाला भांडायचं? ए वाजव हिचे एक चापट. वाजव.
हिचे.
नाही.
दुसरा एक
चावल घेतलं.
नाही मोठी बाई.
दादा तीन परेल एक चड्डी आले.
या सगळ्या शालेय उपयोगी वस्तू मामा गरजू लोकांना देणार आहे. दरवर्षी तो सगळ्यांना सांगतो की देवाला दर देवाचे दर्शन घ्यायला येताना हार, फुलं, फळं काही न घेत घेऊन येता शालेय उपयोगी वस्तू घेऊन या. आणि मग नंतर तो त्या गरजू लोकांना देतो.
माझे माऊली रे, ये हो विठ्ठले माझे माऊली पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला, गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे. राजाम्मा नित्य दीपावली, विठोबाचे राजाम्मा नित्य दीपावली. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा दिवे भावे ओवाळी, ओ दिवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव आम्हा तुझी आशाया, असो नसो भाव आम्हा तुझी आशाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ये यो विठ्ठले माझे माऊली. केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षिऊ नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताणे, तुझीच सेवा करताय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुगाल कोटी. ज्या ज्या ठिकाणी म्हणजाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
मोरया.
मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करताय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुगाल कोटी.
प्रारंभी विनंती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञान स्मरणे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दुःख दरिद्रावगे, देशांतरा पाच ब्रह्मा गणनायका भक्ता गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. अशा प्रकारे विक्रम दादांनी थोडासा गुंडाळलेला. चला रास करा मुद्दा, चला.
घरान गेलो हे घरान कोकलो तो बाहेर कोकतील हे. एकदम फिरवा सगळीकडे, किचन मध्ये, बेडरूम मध्ये, तिकडं.
ए, ते थोडेसे फुलं.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती
मोरया.
मंगल मूर्ती तिकडे चला, तिकडे मग घालायचं ठेवा. एकटीच चालले जा ना. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
सगळ्यांना सद्बुद्धी दे, भरभराटी दे,
गणपती बाप्पा
मोरया.
सगळ्यांच्या गाड्या येऊ दे रे बाप्पा.
गार्डन पेट्रोल भरायला पैसे येऊन दे बाप्पा.
ए बाजू मध्ये मध्ये नको येऊ.
मंगल मूर्ती.
तान्या.
हो तो घाल, भाऊजी घालतील का पाय पडताना. ए पटापट पाय पडा, चला पटापट पडा, भाषेत पडा.
हे फोटो काढ तिचा.
मोबाईल कोण व्हिडिओ काढते, कोणच नाही.
कोण हो?
बाय पहिला फोटो काढ ना कोण.
अरे ती पण आहे का? मला मामा दिसलेला.
चार्जिंगला लावलाय जा, मी पटकन जा. काय करायचं, हळू जा हळू.
ये इथून.
आरती घरात जा ना हो. ए, इथे जास्त माती
लवकर लवकर मोठी कर.
जाम मोठी लिस्ट आहे तिची.
बाबा बाबा बराच मोठा.
<laughs> मोरया. हे मी इथं जाऊ.
नंतर टाकीन त्याच्यात.
आबा बाबू, गाड्या येतात लक्ष.
मग उगीच किती थांबल्या.
किती मेंबर बसल्या गाडीने? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि मी एक, आठ.
बनवाल बघ ह्यो. रवीने काही फुल घातली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
देवबाप्पाची शेवटची आरती चालू आहे.
एक दोन तीन चार. आता तू पुढच्या वर्षी बोलायचा.
मोरया. भाऊ थांबा, तू इथेच थांब. इकडे. मोरया.
मम्मा इथे बसू का मी?
बस.
दीदीच्या बाजूला.
नको तिकडे मग.
ए तिला रडवू नको तवलायचं. गणपती बाप्पा
फुलं फुलं
मोरया.
गणपती चालले गावाला.
दादा पाठव माती आहे थोडी.
येतो ना. त्याला व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
तुम्ही साईडला व्हा ना, ही वेदी कोण करते.
कोण करताय? किती वर्ष गणपती त्याला चैन नाही ना पण.
ओरडा.
बाप्पा आता छोटा झाला.
दादा मोबाईल पाण्यात बुडवा ना.
कर कर व्हिडिओ. हा चल. गणपती बाप्पा.
अच्छा.
तुला चक्कर सारखा केला.
आम्ही विसर्जन करून आता सगळे घरी आलो.
गाडी आला नाही ना कुठे केला.
भरपूर आता उद्या आणणार आहो.